मित्रांनो, स्वागत आहे आपल्या इन्फोटेक मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, चला आपण जाणून घेऊयात नागपूरच्या डॅली चहावाल्याबाबत. नागपूरचा व्हायरल डॉली चहावाला नेमका आहे तरी कोण? फक्त चहामधून महिन्याला तसेच एका वर्षात कमावतो तब्बल इतके रुपये. नुकतेच त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एका चहावाल्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. पण या व्हायरल झालेल्या व्हिडिओमधील चहावाला नक्की कोण आहे? तो नागपूरमधील एक प्रसिद्ध डॉली चहावाला आहे. त्याचे खरे नाव सुनील पाटील असून त्याचा जन्म 1998 मध्ये नागपूर येथे झाला. तो गेल्या 15 ते 20 वर्षापासून चहा विक्रीचे काम करतो. चहा बनवण्याच्या हटक्या शैलीमुळे तो सोशल मीडियावर अधिक प्रसिद्ध झाला. त्याचे इन्स्टाग्रामवर 10 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. डॉली चहावाल्याने म्हणजे सुनीलने 10वी नंतर शिक्षण सोडले. भविष्यात त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चहा बनवून द्यायचा आहे, अशी इच्छा त्याने व्यक्त केली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.